नमस्कार पब्लिक, तर सध्या आपण आलेलो आहे नाशिक येथील पंचवटी या ठिकाणी. तर आज आपण तुम्हाला नाशिकमधली ऐतिहासिक स्थळं दाखवणार आहे. गेल्या गेल्या पहिल्यांदा रामकुंडात आंघोळ केली. इथे लोक खास करून आंघोळ करण्यासाठी लांब लांबून येत असतात. मग आपण गेलेलोच तर आपण पण आंघोळ करूया म्हणलं. आंघोळ केल्यावर एकदम मूड फ्रेश झाला. हे बघा, रामकुंड एवढं असं मोठं भव्य दिव्य आहे. माणसं पण जास्त नव्हती, त्याच्यामुळं काय मूड एकदम फ्रेश झालेला आणि सगळं निवांत होत होतं. रामकुंडात आंघोळ केल्यावर आम्ही गेलो गोरेराम मंदिर बघायला. इथे राम, लक्ष्मण आणि सीता यांच्या पांढऱ्या मूर्त्या आहेत, त्याच्यामुळे या मंदिराला गोरेराम मंदिर असं नाव दिलेलं आहे. तिथे दर्शन घेऊन झाल्यावर आम्ही गेलो काळाराम मंदिर बघायला. इथे उत्तर दरवाजा बंद असल्यामुळे आम्ही गेलेलो पूर्व दरवाजामधनं. पूर्व दरवाजातून आत जाताना मस्तपैकी असं एक कमान होती. आज गेल्यावर बघतोय तर काय, मंदिर बघून एकदम प्रसन्न वाटत होत होतं. आपण देवाचा व्हिडिओ इथं काय घेतलेला नाही, कारण इथं आतमध्ये शूटिंग करायला काय परवानगी नव्हती. त्याच्यामुळे तुम्ही गेल्यावर बघाच एकदा कसं आहे ते. एकदम भव्य दिव्य असं मोठं काळाराम मंदिर आहे. काळाराम मंदिर बघून झाल्यावर आम्ही गेलो सीतेची गुफा बघायला. सीतेची गुफा म्हणजे जिथं सीतेला ठेवलेलं ती गुफा. इथे पण काही शूटिंग घ्यायला परवानगी नव्हती, त्याच्यामुळे आपण फक्त फोटो काढलेला आहे आणि तो फोटो तुम्हाला दाखवतो. एवढा बारका असा दरवाजा आहे आणि इथून खाली गेल्यावर राम, लक्ष्मण आणि सीता यांच्या मूर्त्या जिथे आहेत तिथे सीतेला ठेवलेलं, म्हणून या गुफेला सीता गुफा असं नाव दिलेलं आहे. नंतर तिथली स्थानं बघून झाल्यावर आम्ही गेलो नाश्ता करायला. भूक लागलेली. ऑर्डर दिल्या दिल्या आमच्या साहेबांचा मेदूवडा काय आलेला, मेदूवडा आणि इडली. पण आमच्या साहेबांना मेदूवडा काय तुटतच नव्हता. माझं काय अजून आलेलं नव्हतं. मग थोड्या वेळात येईल या आशेवर बसलेलो. शेवटी आमच्या साहेबांचा मेदूवडा तुटला आणि साहेब आमचं खायला लागलं. तोपर्यंत मी मागवलेली पण ऑर्डर आली, मग मी पण खायला चालू केलं. नाश्ता करून झाल्यावर आम्हाला अजून काय ऐतिहासिक स्थळं बघण्यासाठी जायची होती, त्याच्यामुळं आम्ही केलेला रिक्षा. रिक्षावाले काका आम्हाला हे सगळे ठिकाणं दाखवून यांची माहिती पण सांगणार होते, त्याच्यामुळे काय विषय नव्हता. आणि जास्त काय तिकीट नाही, एका व्यक्तीला तीस तीस रुपये, जायला तीस रुपये आणि यायला तीस रुपये, असे साठ रुपये. आणि हे अकरा स्थळं तुम्हाला दाखवणार आणि त्यांची माहिती पण सांगणार. आणि हा गव्हर्मेंट रेट आहे, त्याच्यामुळे जास्त पैसे द्यायची काही गरज नव्हती. आमची सगळी फॅमिली आम्ही रिक्षात बसलो आणि चाललो ऐतिहासिक स्थळं बघायला. पहिल्यांदा आम्ही गेलो ज्या ठिकाणी सीतेला उचलून नेलेलं त्या ठिकाणी. हेच ते ठिकाण ज्या ठिकाणाहून सीतेला उचलून नेलेलं, पण तिथं आता घरं वगैरे झाल्यामुळं काही एवढं ओळखू येत नाही. इकडे डाव्या साईडला जो बांध दाखवला आहे तिथे नदी आहे. इथे पण राम, लक्ष्मण आणि सीता यांच्या मूर्त्या आहेत, जिथून सीतेला उचलून नेलेलं तिथून. ज्या मार्गाने सीतेला नेलेलं तो मार्ग हा होता, पण आता या मंदिराचं बांधकाम सुरू असल्यामुळे एवढं काय ओळखू येत नाही. नंतर आम्ही गेलो लक्ष्मणांनी रावणाच्या बहिणीने नाक कापली जागा बघाय. पण ही जागा ती नसून ती जागा दुसरीकडेच आहे. इथे फक्त मंदिर आहे, कारण तिकडे पूर येतो, त्याच्यामुळे इथे फक्त मंदिर बांधलेलं आहे. इथे मस्त असा देखावा दाखवला आहे आणि तिथे शेषनाग अवतारातल्या लक्ष्मणांचं मंदिर पण आहे. या मंदिराच्या बाहेरच अशा काही भिंतीत कोरलेल्या मूर्त्या आहेत. आपण तेव्हाचा इतिहास कसा होता हे प्रत्यक्षात अनुभवू शकत नाही, पण या मूर्त्यांच्या माध्यमातून आपल्याला कळू शकते की त्यावेळेचा इतिहास कसा होता, काय होतं. त्याच्यामुळे या मूर्त्या बाहेर लावलेल्या आहेत त्याच मंदिराच्या बाहेर.
असेच आपल्याला त्या काळचे वेगवेगळे प्रसंग दाखवण्याचा प्रयत्न या मूर्त्यांच्या माध्यमातून केलेला आहे. म्हणजे तर आपल्याला कळलं पाहिजे की त्या काळचा इतिहास कसा होता. कोणत्या कोणत्या प्रसंगाच्या मूर्त्या कोरलेल्या आहेत ते आपण स्क्रीनवर बघू शकता. या मूर्त्या बघून तर एकदम मन प्रसन्न होते. तिथून आम्ही गेलो श्री काट्या मारुती मंदिर बघायला. एकदम छान अशी मूर्ती बघून मन अगदी खूप प्रसन्न झालेलं. त्याच्यामुळे मूड अजूनच जरा फ्रेश झालेलं जास्तच. इथे हनुमानांची मूर्ती तब्बल साडे अकरा फूट आहे. इथे पण व्हिडिओ शूटिंग घ्यायला काय परवानगी नव्हती, त्याच्यामुळे आपण फक्त फोटो काढलेला आहे. हे बघा, अशी त्यांची मूर्ती आहे. तिथून आम्ही गेलो रामसृष्टी उद्यानमध्ये. या उद्यानात प्रभू श्रीरामांची एकवीस फुटे अशी भव्य दिव्य मूर्ती आहे. ही मूर्ती बघून तर काय मन अजूनच जास्त प्रसन्न झालं.
तिथं टाकल्यामुळं नाव नाशिक पडलेले. नाशिकचं पूर्वीचं नाव पद्मानगर होतं. नाक कापल्यामुळं नाशिक पडलं. पाच कुंड आहे तिथं, ब्रह्मा विष्णू महेशचं तीन कुंड.
देखो, यहाँ पर दो नदी का संगम होता है, कपिला और गोदावरी।
तीन देवांना साक्ष म्हणून रामाने सीता मातेला अग्निकुंडात ठेवलं.
ये जो सामने नदी है ना, ये गोदावरी नदी, ये त्र्यंबकेश्वर से
सीता मातेचा तिथं स्नान कुंड आहे.
ये नदी कपिला नदी है।
कपिला नदी आहे. कपिल ऋषीने बाण मारून कपिला नदी काढली.
कपिल ऋषि ने तपस्या करके नदी लाई थी कपिला, इधर से कपिला, इधर से गोदावरी, दो नदी का सामने संगम होता है।
कपिला गोदावरी दोन नद्यांचा संगम आहे. हं? पाच कुंड, कपिला गोदावरी संगम, शूर्पणखेचं नाक कापलेलं, लव अंकुशच्या मूर्त्या तिथं.
वहाँ सामने झंडा लगा है ना, वहाँ कुटिया में में ब्रह्मा विष्णु महेश कुंड है, सीता माता का अग्नि कुंड है।
पण तिथं जायचं समोर उभा इथं.
उसके बाजू में सीता स्नान करने और जो नाक काटे थे वो अग्नि में अटके लेकिन बारिश के चार महीने यहाँ पे पानी भर जाता है, बाढ़ की वजह से दर्शन बंद होता है, इसलिए ऊपर स्टैचू बना के नहीं, वो तो पंद्रह साल पहले।
त्यांनी एक वर्ष चौदा दिवस अगस्त्य मुनीच्या आश्रममध्ये वनवास काढलेला आहे. रामाचे तीन गुरु होते, वशिष्ठ, विश्वामित्र, अगस्त्य मुनी. लक्ष्मणाने घासाची झोपडी बांधली अगस्त्य मुनीच्या आश्रममध्ये. राम आणि सीता एक वर्ष चौदा दिवस तिथं राहिले. हे शनी मंदिर आहे, इथं दर्शन करा. शनिवार आहे. हे सर्व धर्म मंदिर आहे, हे पण बघा. काय हे सगळं बघून या. आपल्याला कुंभमेळ्याचं मोठं मंदिर रस्त्यात बघायचंय.
कपिल मुनी ह्या ठिकाणी तप करून नदी आणि कपिला कपिला गोदाचा संगम, रावणाच्या बहिणीचं नाक कापलेले मुख्य जागा इथं आहे, कारण नदीला पूर येतो म्हणून वरती मंदिर बनवलं. आता हे पर्व चालू आहे वैशाख मास आज आणि उद्या अमावस्याचे समाप्ती महापर्व वैशाख मास गोदावरी में यात्रा असणार. जय श्रीराम.
जय श्रीराम.
काय घराच्या शांतीसाठी तुम्हाला दीपदान करायचं, जे कोणी परिवारमध्ये नाही त्यांचा उद्धार. या वैशाख मास आज हे अमावस्याचं पर्व आहे. करा कोणी एकवीस करते एकावन्न.
या ठिकाणी भरपूर अशा महादेवाच्या पिंडी आहेत आणि त्यांचा नंदी पण त्यांच्यासोबत आहे. हे बघा, हेच ते ठिकाण जिथे कपिला आणि गोदावरीचा संगम होतो. इथलं वातावरण पण खूप मस्त होतं. पावसाळा नसल्यामुळे हे काय सगळं मोकळं मोकळं होतं. पाऊस असला की सगळं हे पाण्यानं भरून जाते, त्याच्यामुळे आपल्याला आतलं काय दिसत नाही. त्या काकांनी सांगितलं तुम्ही ऐकलंच असेल या शहराचं नाव नाशिक कसं काय पडलं. तरी पण इथे हा बोर्ड लावलेला आहे, एकदा वाचून घ्या. रावणाच्या बहिणीचं नाक लक्ष्मणाने कापलेलं. रावणाच्या बहिणीचं नाव शूर्पणखा असं होतं, म्हणून ते कापल्यावर या शहराचं नाव नाशिक असं पडलेलं आहे. ते बघून झाल्यावर आम्ही गेलो श्रीराम भगवान का वनवासस्थानमध्ये.
इथेच प्रभू श्री.
श्रीरामांनी एक वर्ष चौदा दिवस वनवास भोगला होता. तिथे पण त्यांच्या अशा मूर्त्या आहेत राम, लक्ष्मण आणि सीतांच्या.
नंतर तिथेच साईडला श्री अगस्त्य महामुनी आश्रमांचं मंदिरसुद्धा आहे. ते बघून झाल्यावर आम्ही गेलो सर्व धर्म मंदिर बघायला. इथे सर्व धर्मातल्या देवदेवतांच्या मूर्त्या होत्या, कारण हे सर्व धर्म मंदिर असल्यामुळे इथे सर्व देवदेवतांच्या मूर्त्या होत्या. मूर्त्या तुम्ही बघू शकता, एक नंतर एक तुमच्या समोर येत आहे स्क्रीनवर. इथल्या मूर्त्या पण एकदम सुंदर आणि चांगल्या आणि प्रखर होत्या, त्याच्यामुळे मन अगदी बघून प्रसन्न झालेलं. सर्व धर्म मंदिरच्या बाहेरच अशा काही कोरीव मूर्त्या आणि भिंतीतच कोरलेल्या मूर्त्या होत्या, त्याच्यामुळे काय मन प्रसन्न झालेलंच. बघायला एकदम चांगलं वाटत होतं. तिथेच बाहेर अशोक वाटिका सुद्धा दाखवलेली. एकदम मस्त अशी अशोक वाटिका दाखवली होती. नंतर आम्ही गेलो श्री लक्ष्मीनारायण मंदिरमध्ये. अयोध्येनंतर सगळ्यात मोठा कुंभमेळा कुठं भरत असेल तर तो या ठिकाणी भरतो. इथले मंदिरसुद्धा खूप भारी आणि शांत वातावरणात आहे. हे सगळं पाहून झाल्यावर आम्हाला जायचं होतं त्र्यंबकेश्वरला, म्हणून आम्ही बसलो रिक्षात आणि परत चाललो. थोड्या वेळात आम्ही सी बी एसवर पोचलो, नवीन सी बी एसवर. थोड्याच वेळात आम्ही बसमध्ये बसलो आणि चाललो त्र्यंबकेश्वरच्या दिशेने. अर्ध्या तासानंतर आम्ही त्र्यंबकेश्वरमध्ये पोचलो. ऊन काय खूपच जास्त होतं. थोड्या वेळानं आम्ही चाललो दर्शन घ्यायला. दर्शन घ्यायला माणसं एवढी असणार असं वाटलेलं नव्हतं, पण आज जाऊन बघतोय तर काय एवढी गर्दी, एवढी गर्दी बघूनच वाटलेलं अडीच तीन तास लागणार, पण ही गर्दी काय संपायचं नावच घेत नव्हती. अडीच तीन तास झाले अजून लाईन पुढंच सरकालती. नंतर ही बारकी पोरं काय खेळायला लागली, ह्यांना उभारून उभारून कंटाळा म्हणून ही गेलीत खेळायला. तब्बल पाच तासानंतर दर्शन घेऊन बाहेर आलो. दर्शन घेतल्यावर काय मन प्रसन्न झालेलं. हे बघा, भव्य असं त्र्यंबकेश्वर मंदिर आहे. तर तुम्ही पण नाशिकला जाणार असाल तर ही ऐतिहासिक स्थळ बघूनच या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वेळ काढून या, कारण इथे गर्दी खूप असते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जाता जाता लाईक आणि तुमच्या भावाला सबस्क्राईब करायला विसरू नका.